तर डोंबिवलीतील प्रसिद्ध रील स्टार सुरेंद्र पाटील याच्यावर आणखीन एक अत्याचाराचा गुन्हा हा दाखल झालेला आहे. खरं तर 3 दिवसांपूर्वीच मानपाडा पोलीस ठाण्यात 19 वर्षीय तरुणीने सुरेंद्र पाटील विरुद्ध अत्याचाराचा गुन्हा हा दाखल केला होता. तर एका घटस्फोटित महिलेने वारंवार अत्याचाराचा केल्याचा आरोप करत रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर आता सुरेंद्र पाटीलवर पुन्हा एकदा याच प्रकारावर गुन्हा दाखल झालाय. तर या गंभीर प्रकरणात ठाणे खंडणीविरोधी पथकांनी आरोपी सुरेंद्र पाटीलला नाशिकमधून अटक केली. पण मग अशात नेमकं हे प्रकरण काय, नेमकं घडलं काय, हेच पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर मिळालेल्या माहितीनुसार ठाकुर्ली येथील रहिवासी सुरेंद्र पाटीलच्या एका गाळ्यामध्ये पीडित महिलेने व्यवसाय सुरू केला होता. तर महिला कागदी प्लेट बनवून आपला उदरनिर्वाह हे करत होती, परंतु व्यवसायात नुकसान झाल्याने तो व्यवसाय बंद करावा लागला. तर महिलेला आपल्या मशिनरीची परतफेड हवी असल्याने ती मशिनरी घेण्यासाठी गेली होती. त्यावेळी पाटीलने मशिनरी परत देण्याचं आमिष दाखवत तिच्यावर वारंवार अत्याचार केला, असा आरोप या पीडित महिलेनं हा केलेला आहे. पण दरम्यान 3 दिवसांपूर्वीच मानपाडा पोलीस ठाण्यात 19 वर्षीय तरुणीने सुरेंद्र पाटील विरुद्ध अत्याचाराचा आणखीन एक गुन्हा हा दाखल केलेला, ज्यात कल्याण डोंबिवलीतील महात्मा फुले कोळसेवाडी, मानपाडा आणि रामनगरमध्ये आरोपी सुरेंद्र पाटील विरोधात एकूण 14 गुन्हे दाखल असून तो फरार होता. तर पोलिसांकडून त्याचा शोध हा सुरू होता. तर यात पोलिसांनी आरोपी सुरेंद्र पांडुरंग पाटील याचा शोध घेतला, तर तो नाशिकच्या एका हॉटेलमध्ये लपून बसला होता. त्यानंतर इंदिरानगर पोलीस स्टेशन नाशिक शहर यांच्या मदतीने खंडणीविरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी नाशिकच्या हॉटेलमधून या आरोपीला ताब्यात घेतलं. तर आता या दुसऱ्या गुन्ह्यात नेमकं काय घडलं हे पाहिलं तर खरं तर इंस्टाग्रामवर सुरेंद्र पाटील आणि त्या तरुणीची ओळख झाली होती. तर फेब्रुवारी महिन्यात सुरेंद्र पाटील यांनी तिला मुंबई विमानतळावर तुला एअर हॉस्टेसची नोकरी लावून देतो असं आमिष दाखवलं होतं. ज्यानंतर तिला ऑफिसमध्ये बोलावलं आणि नंतरून तिला बंदुकीचा धाक दाखवून तुझ्या आईवडिलांना मारून टाकीन अशी धमकी दिली आणि तसंच जबरदस्तीने शारीरिक संबंध हे करून घेतलेले. पण अशात हा सुरेंद्र पाटील नेमका कोणी हे पाहिलं तर सुरेंद्र पाटील हा एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि रील स्टार तसंच उद्योजक म्हणून ओळखला जातो, ज्याने आपले स्टायलिश आणि अनोख्या रील्स व्हिडिओंद्वारे अल्पावधीतच प्रसिद्धी मिळवली होती. तर तो मूळचा डोंबिवलीमधील असून त्याचे अनेक व्हिडिओज सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हे व्हायरल झालेले आहेत. मात्र अलीकडेच सुरेंद्र पाटील याचं नाव गंभीर गुन्ह्यांशी सुद्धा तितकंच जोडले गेलेलं आहे. एप्रिल 2025मध्ये प्रसारमाध्यमांमध्ये आलेल्या रिपोर्टनुसार त्याच्यावर अत्याचार आणि इतर गुन्ह्यांचे आरोप आहेत. तर ठाकुर्ली डोंबिवली येथे एका तरुणीला नोकरी लावतो असं आमिष दाखवून अत्याचार केल्याचा आरोप हा त्याच्यावर आता ठेवण्यात आलाय. तर यासह त्याच्यावर एकूण पाहिले तर 14 विविध गुन्हेसुद्धा हे दाखल आहेत अशी माहिती सध्या समोर आहे. तर काही वृत्तांनुसार तो बांधकाम व्यवसायाशी संबंधित होता, परंतु त्याची खरी ओळख सोशल मीडियावर रील स्टार म्हणूनच ही निर्माण झाली. त्याच्या व्हिडिओमध्ये तो स्टायलिश कपडे, कॉन्फिडंट आणि वेगळ्या संकल्पना हा दाखवत असतो, ज्यामुळे तरुणांमध्ये तो लोकप्रिय झाला होता.
तर काही व्हिडिओंमध्ये त्याने पोलिसांच्या खुर्चीत बसून रील्ससुद्धा हे बनवलेले, ज्यामुळे तो याआधीसुद्धा वादात हा अडकलेला आहे. पण दरम्यान हे प्रकरण गंभीर असून आता यात पुढं काय होते हे पाहण्यासारखं आहे, ज्याचा पोलीस हे तपास करतात आहे. अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.